बातमी नांदेडमधून आहे. नांदेडमध्ये तुळजाभवानी चौक ते दर्यापूर पाटीपर्यंत गेली 5 वर्षापासून रस्त्याचे काम रखडल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना धुळीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मात्र गुत्तेदारामार्फत कुठलीच उपाययोजना करण्यात येत नसून त्या ठिकाणी रस्त्यावरती पाणी देखील मारले जात नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. त्या ठिकाणी कुठलीच उपाययोजना होत नसल्यामुळे 2 दिवसापूर्वी एका नागरिकाचा मृत्यू देखील झाल्याची घटना समोर आलेली आहे. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असून त्वरित रस्त्याचे काम चालू करावे अशी लोकप्रतिनिधीकडे मागणी केलेली आहे.
आज आम्ही सर्व शिष्टमंडळ मुख्य कार्यकारी अभियंता यांची भेट घेण्यासाठी गेलो होतो, पण ते नव्हते. त्यामुळं कार्यकारी अभियंता नांदेड उत्तर यांची भेट घेऊन सविस्तर असं निवेदन दिलं की नांदेड पूर्णा रोड ते लिमगाव या रस्त्याची अवस्था एवढी बिकट झालेली आहे. मध्यंतरी काही रस्ता झाला सायाळपासून दर्यापूरपर्यंत, परंतु लिमगावला 1-2 किलोमीटरचा रस्ता शिल्लक आहे. तिथून दर्यापूरपासून ते भवानी चौकापर्यंत अत्यंत रस्ता खराब झालेला आहे. त्यामुळे रोजचे ॲक्सिडेंट आहेत. धुळीचं वातावरण एवढं झालं की धूळ अशी आहे की इकडचा व्यक्ती तिकडे दिसू शकत नाही. याचे कारण सीमा लक्षात येत नाही की हा रस्ता बंद का झालेला आहे. आज कार्यकारी अभियंता यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर समजलं की माजी खासदार यांनी फोरवेची मागणी केलेली होती. ठीक आहे, फोरवे झाला पाहिजे, परंतु तुमच्या फोरवेच्या नाद्यामध्ये आम्ही गेली 2-3 वर्ष झालं या रस्त्याचा जे भोगालो त्रास, ही सण लोकप्रतिनिधींना पाहिलं पाहिजे. त्यानंतर फोरवे करण्यासाठी हरकत नाही, परंतु ते रस्ता आता तात्पुरता तरी रस्ता आम्हाला व्यवस्थित करून देणे. रिवाईजला प्रस्ताव पाठवले म्हणतात, रिवाईज तुमचं मंजूर होईल न होईल तो विषय नाही. खासदार आमदाराच्या भानगडीमध्ये सामान्य जनता आज पिळून चाललेली आहे. काल परवा जो ॲक्सिडेंट झाला, एवढा मोठा भयानक ॲक्सिडेंट झाला की मोटरसायकलवाला जागी वारला आणि तो पुलाचं काम चालू आहे, त्याला डेंजर झोनसुद्धा लावलेले नव्हते. किंवा एखादा रात्री व्यक्तीला काम चालू आहे ते डेंजर झोन त्याला काही लावायला पाहिजे, डेंजर झोन तर ते चमकलं पाहिजे की बुवा याच्यामुळं इथं काम चालू आहे, पण ते त्या ठिकाणी एक्सपायर झाला तो व्यक्ती, याला जबाबदार कोण आहे? आणि धुळी एवढी धूळ सुटते, पाणी टाकायला पाहिजे, त्याच्यावर तेही राहिलेलं नाही. लोकप्रतिनिधी शांत आहेत या रस्त्याच्या बाबतीमध्ये. या भागाचे लोकप्रतिनिधी जी भूमिका घ्यायला पाहिजे ते घ्यायला पाहिजे. माझी भूमिका ही आहे त्यांनी. आता अजून सांगायची गोष्ट म्हणजे की बा हे कितीपर्यंत तुम्ही आम्हाला याचा त्रासदायक ठेवणार आहात, किती दिवस या रस्त्याची हाल अपेक्षानं आम्हाला त्रास हे करणार आहात? आमची अपेक्षा राजकारण करण्याची नाही, आम्ही सर्व पक्षीय आहेत. आमदार महोदयासोबत असलेलेही त्यांच्या पक्षाचे माणसं याच्यासोबत आहेत. आम्ही त्यांना विरोधक म्हणून भूमिका नाही आमची. आमची भूमिका आम्हाला लिमगावला, माझं प्रॉपर लिमगाव, मी झडपी मेंबर आहे, मी लिमगावला दिवसातून मला 1-2 वेळेस जावं लागते. आम्हाला काय त्रास होत आहे, दवाखान्यासाठी यावं लागते, भाजीपाला घेऊन येणारे सकाळी 4 वाजल्यापासून लोक आहेत, यांची अवस्था काय आहे हे पाहिलं पाहिजे. तुमच्या फोरवेच्या नादामध्ये आमचा वनवे करू नका, फोरवेच्या नादामध्ये आमचा वनवे करू नका, एवढी विनंती आहे.